होळी झाली रे झाली की गरमीचा तडाखा वाढलाच म्हणून समजा. त्यात जर का तुम्ही मुंबई पुण्यासारख्या शहरात राहत असाल तर मग अजून हाल बेकारच. जसजसा उन्हाळा सुरू होतो तस तसं मार्केटमध्ये आंब्यांचा सीझन सुरू होतो. वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, थंड पेय बाजारामध्ये येतच असतात. या गरमीच्या दिवसात थंडगार पदार्थ खाण्यात एक वेगळीच मजा असते. चला तर मग आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात पुण्यातील लय भारी कोल्ड्रिंक हाऊस. त्याआधी जर का तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. असं म्हणतात, पुणे तिथे काय उणे. खाद्यपदार्थांमध्ये व्हरायटी शोधायची तर तुम्हाला पुण्यात यावंच लागतं. इथे बुलेट थाईपासून व्हेज नॉनव्हेज हॉटेल्स ते टपरीवरचा चहा वेगवेगळ्या पद्धतीने मिळतो. मग कोल्ड्रिंकच्या बाबतीत पुणे मागं कसं काय राहील? या पुण्यात 100 वर्षांपासून आपला स्वतःचा ब्रँड जपणारे आणि आपला नवा ब्रँड सुरू करून स्वतःचा व्यवसाय करणारे अनेक कोल्ड्रिंक हाऊस आहेत आणि याची खासियतही वेगवेगळी आहे. त्यात पेठेत कुठेही गेलं तरी स्वतःची परंपरा जपणारे कोल्ड्रिंक हाऊस दिसणारच. ही परंपरा कायम राखत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून जवळच गुजर कोल्ड्रिंक हाऊस आहे. हे जवळजवळ 100 वर्ष जुनं आहे. 1923 साली या कोल्ड्रिंक हाऊसची सुरुवात झाली. गुजर कुटुंबाच्या 3 पिढ्या या व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. इथली स्पेशालिटी म्हणजे बाजीराव मस्तानी. पुण्यातल्या सगळ्यात स्पेशल मस्तानींपैकी एक म्हणजे गुजर मस्तानी. इथं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मस्तानी मिळते. इतकंच नाही तर स्पेशल कुल्फी मस्तानी, सगळ्या प्रकारचे मिल्कशेक, सरबत, सोडा, लिंबू सरबत, आईस्क्रीमचा आस्वाद तुम्हाला या ठिकाणी खायला मिळेल. त्यानंतर येतं कॅम्प परिसरातील great Poona cold drink house. मार्केटच्या अगदी मधोमध असलेलं हे ठिकाण म्हणजे खाद्यप्रेमींची पर्वणीच. त्यात जर का तुम्ही कॅम्प परिसरामध्ये शॉपिंग करून थकला असाल तर तुमचा थकवा घालवणारं ठिकाण म्हणजे great Poona cold drink house. इथली स्पेशालिटी म्हणजे फालुदा आईस्क्रीम. याशिवाय कालाखट्टा, सगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम आणि मिल्कशेक तुम्हाला या ठिकाणी खायला मिळतील, तेही अगदी परवडणाऱ्या दरात. इथे 20 रुपयांपासून ते 200 रुपयांच्या दरात कोल्ड ड्रिंक्स मिळतात. तर मग या उन्हाळ्यामध्ये नक्की या ठिकाणाला भेट द्या. त्यानंतर येतं पुण्यातील पौंड रोडवरील दुर्गा कॅफे हाऊस. हे ठिकाण कॉफी आणि स्नॅक्ससाठी लोकप्रिय आहे. जर का तुम्हाला कोल्ड कॉफी प्यायची असेल तर पुण्यातील सर्वात बेस्ट ठिकाण म्हणजे दुर्गा कॅफे. तरुणांच्या मनातील ठिकाण म्हणजे दुर्गा कॅफे अशी या ठिकाणची ओळख निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर इथं नाश्ता करायलाही बरेच पदार्थ उपलब्ध आहेत. त्यामुळे थंड खाण्यासोबत तुमच्या नाश्त्याची उत्तम सोय या ठिकाणी होईल.
आता मी तुम्हाला तुमच्या उन्हाळ्याची दोन शब्दात व्याख्या करायला सांगितली तर तुम्ही आंबा आणि आईस्क्रीम हेच उत्तर द्याल. आणि पुण्यात या दोन पदार्थांना एकत्र करून मस्तानी हा नवा स्वाद तयार झाला. इथल्या मस्तानीची उन्हाळ्यातच नव्हे तर सर्व सीझनमध्ये स्पेशालिटी आहे आणि ती म्हणजे इथली मँगो मस्तानी जगात भारी आहे. आता पुण्यात मँगो मस्तानी म्हटलं तर प्रत्येकाच्या तोंडून एकच नाव येणार, सुजाता मस्तानी. पुण्यात सर्वात प्रसिद्ध ब्रँडपैकी जागोजागी ज्या कोल्ड्रिंक हाऊसच्या शाखा दिसतात ते म्हणजे सुजाता मस्तानी हाऊस. इथल्या मस्तानीची चव तुमच्या जिभेवर अनेक दिवस रेंगाळत राहील यात कोणतीच शंका नाही. त्यामुळे या उन्हाळ्यात नक्की सुजाता मस्तानीची चव चाखा. याशिवाय Kavre cold drink house, Kailas cold drink house असे बरेच पर्याय तुम्हाला पुण्यामध्ये पाहायला मिळतील. एवढंच नाही तर इथल्या प्रत्येक ठिकाणच्या आईस्क्रीमची आणि कोल्ड्रिंकची चव ही वेगवेगळी अनुभवायला मिळेल. तर ही होती पुण्यातील बेस्ट कोल्ड्रिंक हाऊस. तुमचं आवडतं कोल्ड्रिंक हाऊस आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.